नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जो मागचा व्हिडिओ बनवला होता त्या विषयावर थोडक्यात बोलणार आहोत, कारण त्या संदर्भामध्ये एक प्रेस नोट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आपल्या शिक्षण आयुक्त कार्यालयामार्फत. तर बघा, आपण मागे या विषयावर बोललो होतो की सग सगळीकडे सगळ्या महाराष्ट्रामध्ये एक मुद्द्याची चर्चा होत होती की शिक्षण सेवकांना शिक्षण सेवक पूर्ण कालावधी पूर्ण झाल्यानंतर परीक्षा द्यावी लागणार आणि तो मुद्दा सर्वांनी उचलून धरला. आपणही त्या मुद्द्यावर बोललो आणि त्याचमुळे चौदा नऊ रोजी एक प्रेस नोट निघाली आणि त्याद्वारे काही गोष्टींचं क्लिअरिफिकेशन क्लिअरिफिकेशन करण्यात आलं. तर बघा, ज्या प्रकारची बातमी आली होती, ज्या प्रकारचं जे मंत्री महोदयांच्या ज्या जी जी बैठक झाली होती त्यामधून ज्या गोष्टी बाहेर आल्या, तर त्यामध्ये तर अशा गोष्टीची स्पष्टता होती की शिक्षण सेवक कालावधी पूर्ण झाल्यानंतर सर्व शिक्षकांना परीक्षा द्यावी लागणार आहे. आणि मग दोन दोन परीक्षा घेतल्यानंतर पुन्हा परीक्षा का, तर या विषयावर आपण व्हिडिओ बनवला, बऱ्याच प्र समाज माध्यमांमध्ये यावर बोलल्या गेलं आणि त्याचंच क्लिअरिफिकेशन देण्यासाठी त्यांनी प्रेस नोट काढली आणि त्या प्रेस नोटमध्ये सांगितलं गेलं जे की आपल्याला पूर्वी माहीत होतं की ज्यांचं इंग्रजी माध्यम म्हणजे सेम इंग्रजी माध्यमासाठी ज्यांचं सिलेक्शन झालं आहे किंवा इंग्रजी माध्यमाच्या जागांमधून ज्यांचं सिलेक्शन झालं तर त्यांची परीक्षा घेतली जाणार, हे आपल्याला पूर्वी माहीत होतं. या संदर्भामध्ये अगोदर आपल्या ज्या न्यूज बुलेटिन आहे तर त्याद्वारे माहिती प्रसिद्ध झालेली होती, परंतु तिथे सर्वच शिक्षण सेवकांची परीक्षा घेतली जाणार असं सांगितल्यानंतर मग कुठेतरी सर्वांनी आवाज उठवला आणि त्यामुळेच अशा प्रकारच्या आपल्याला एक प्रेस नोट आपल्यापर्यंत आलेली आहे की सर्व शिक्षण सेवकांना परीक्षा द्यावी लागणार नाही. त्याचबरोबर त्या प्रेस नोटमध्ये काही महत्त्वाचे मुद्दे देखील आहेत, ते मुद्दे आपण एकदा बघून घेऊया जेणेकरून आपल्याला पुढील जी आपली आपली भरती प्रक्रिया आहे, कारण आपण जरी म्हणजे शिक्षक शिक्षण सेवक म्हणून प्रवाहात आलो असलो तरी आता आपल्याला असं आहे की पुढे आपल्याला काय चॅलेंजेस आहेत किंवा पुढे गोष्टी काय आहे, वेगळी कुठली भरती होऊ शकते का, काय होऊ शकतं का, तर या संदर्भामध्ये आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आणि प्रेस नोटद्वारे आपल्याला ज्या काही गोष्टी सांगितल्या जातात न्यूज बुलेटिनद्वारे तर त्यावर आपल्याला लक्ष ठेवणं गरजेचं आहे. तर ते न्यूज बुलेटिन आपण एकदा थोडक्यात बघूया. बघा फ्रेंड्स, चौदा नऊ दोन हजार चोवीसला एक प्रेस नोट आलेली आहे आणि त्यामध्ये त्यांनी खुलासा केला आहे. आपण मागे ज्या विषयावर बोललो होतो, पवित्र प्रणालीमार्फत निवडलेल्या सर्वच शिक्षण सेवक किंवा शिक्षक यांना शिक्षण सेवक कालावधीमध्ये परीक्षा उत्तीर्ण करणे बंधनकारक असल्याच्या बातमीबद्दल हा खुलासा आहे. तर हा आपण बघूया थोडक्यामध्ये की काय खुलासा आहे तो. तर बघा, स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनांना त्यांच्या व्यवस्थापनातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर रिक्त पदांसाठी एकूण एकोणावीस हजार नऊशे शहाऐंशी पदांकरिता पात्र उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे. त्या दिवशी मी थोडासा आकडा कमी सांगितला, तर एकोणावीस हजार नऊशे शहाऐंशी पदांची म्हणजे उमेदवार सध्या आता त्यांची शिफारस करण्यात आली आहे. त्यामध्ये जॉईन किती झाले ते आता आपल्याला माहीत नाही आहे. उरलेला जो आकडा आहे तो तुमचा रिक्त आणि अपात्रमध्ये येऊनच जाईल. शासन निर्णय इथे दिलेला आहे, त्यानुसार या धोरणा म्हणजे या शासन निर्णयाच्या या धोरणास अनुसरून मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मागणीप्रमाणे सेमी इंग्रजी माध्यमाचे शिक्षक उपलब्ध करून देण्याबाबत शासन पत्र पंचवीस एक दोन हजार चोवीस अन्वये निर्देश आहेत. तसेच अशा शिक्षकांच्या नियुक्तीनंतर शिक्षणसेवक कालावधीमध्ये त्यांची कौशल्य चाचणी राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ प्रादेशिक विद्या प्राधिकरण छत्रपती संभाजीनगर इंग्रजी भाषेशी संबंधित तज्ज्ञ संस्थेकडून घेण्याचे निर्देशित घेण्याचे निर्देश देखील याच पत्रात करण्यात आले होते. याचा अर्थ असा होतो मित्रांनो की ज्यावेळी आपलं आपली भरती प्रक्रिया होत होती तेव्हा जेव्हा नोट नोटिफिकेशन्स आले होते तेव्हा त्यांनी नमूद केलं होतं की ज्यांचं इंग्रजी माध्यमातून डी एड बी एड झालेलं आहे आणि ज्यांचं रिकमेंडेशन इंग्रजी माध्यमासाठी झालेलं आहे, जरी मराठी शाळेत झालं असेल तरी इंग्रजी माध्यमाच्या ज्या जागा होत्या त्यामधून झालेलं आहे तर त्यांची परीक्षा घेण्यात येईल हे अगोदर सांगितलं होतं. परंतु माननीय शिक्षण मंत्र्यांनी मागे जे काही वक्तव्य केलं होतं तुम्हाला माहीत आहे त्या की सर्वच शिक्षण सेवकांची परीक्षा घेणार आणि त्यावर सर्वांनी आवाज उठवला होता व्हिडिओच्या माध्यमातून किंवा पोस्टच्या माध्यमातून, ट्विट्सच्या माध्यमातून. तर त्याचा हा परिणाम आहे की तुम्हाला हे नोटिफिकेशन, हे पत्र किंवा ही प्रेस नोट काढण्यात आलेली आहे. तर बघा, सामान्य कुटुंबातील कुटुंबातील पाल्यांना जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये सुद्धा इंग्रजी माध्यमातून चांगले शिक्षण मिळावे व त्यांच्या पालकांना परवडत नसूनही इंग्रजी माध्यमाच्या खाजगी शाळांवर अवलंबून राहू नये या दृष्टी दृष्टिकोनातून या दृष्टीने इंग्रजी विषयाची अधिक जाण असलेले शिक्षक या प्रक्रियेतून मिळवण्याच्या हेतूने परीक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे आता जे काही आहे, जी परीक्षा घेण्यात येणार आहे ती इंग्रजी माध्यमाची असं दिसत आहे. या संदर्भामध्ये तीस एक दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रेस नोटद्वारे स्पष्टता करण्यात आलेली असून त्यानुसार संबंधित उमेदवारांनी आपले प्राधान्यक्रम नोंदवले आहे. त्यानंतर सेमी इंग्रजी माध्यमातील माध्यमाच्या रिक्त पदांसाठी उमेदवारांनी दिलेले प्राधान्यक्रम विचारात घेऊन शिफारस करण्यात आलेली आहे. पहिल्या टप्प्यातून बाराशे अठ्ठ्याऐंशी उमेदवारांची सेमी इंग्रजी माध्यमासाठी पवित्र पोर्टलद्वारे शिफारस झालेली आहे. एकंदरीत पाहता ही परीक्षा केवळ वर नमूद केलेल्या उमेदवारांपुरतीच मर्यादित आहे. पवित्र पोर्टलमार्फत निवड झालेल्या अन्य अभियोग्यताधारकांचा याच्याशी काही संबंध नाही असे वस्तू असतानाही वस्तुस्थिती किंवा कोणतीही खातरजमा न करता अथवा शासन निर्णय न वाचता काही मंडळींनी समाजमाध्यमांद्वारे आणि काही वर्तमानपत्रांमध्ये शिक्षणसेवक कालावधींमध्ये सर्व शिक्षकांना पुन्हा परीक्षा दे द्यावी लागणार असे वृत्त प्रसारित केले. तर मला यावर एक सांगायचं आहे की समाजमाध्यमांनी किंवा जे काही न्यूजपेपर्स वगैरे यांनी विनाकारण हे वृत्त प्रसि प्रसिद्ध नाही केलं, कारण त्याबद्दल तशा प्रकारचं वक्तव्य केलं गेलं आणि त्याचमुळे हे या गोष्टी झाल्या किंवा तुम्ही बघितलं की ज ज्या प्रकारे तो जो आपल्या शिक्षण मंत्र्यांच्या बैठकीमधून जो रिपोर्ट आला त्यामध्ये देखील तसं नमूद केलं होतं, त्यामुळे सर्वांनी हा मुद्दा उचलून धरला होता. त्यानंतर बघा, साधन व्यक्ती संदर्भात करावयाच्या कार्यवाही संदर्भात शासन स्तरावर अद्याप अंतिम अंतिम निर्णय झालेला नाही. याबाबत प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर न्यूज बुलेटिनद्वारे अधिकृत माहिती प्रसारित केली जाईल. आपण साधन व्यक्तीच्या संदर्भात बघितलेलं आहे की आपले काही अभियोग्यताधारक आहेत की जे सातत्याने पाठपुरवठा करत आहेत, आपले काही शिक्षक पाठपुरवठा करत आहेत, तर या जागा लवकरच येणार आहेत. परंतु नेमकं आता त्याचं काय कशा प्रकारचं स्ट्रक्चर राहील, वेगळी परीक्षा घेतली जाईल का किंवा वेगळी इंग्रजी माध्यमाची परीक्षा घेतली जाईल का, तर हे बघणं महत्त्वाचं ठरेल. तर त्यासाठी ते वेगळं नोटिफिकेशन देणार आहे. त्याचबरोबर शासनाकडून दिल्या जाणाऱ्या अधिकृत सूचना बुलेटिनद्वारे दिल्या जातात अथवा मंत्री मंत्री कार्यालय कार्यालयामार्फत दिल्या जाणाऱ्या प्रेसनोटद्वारे अथवा वार्तालापाद्वारे दिल्या जातात. त्यामुळे कोणत्याही अन्य प्रकारे प्रसिद्ध होणाऱ्या धोरणात्मक निर्णयाची पुष्टी झाल्याशिवाय त्यावर विश्वास ठेवू नये असे मंत्री शिक्षण यांनी सांगितले आहे. चला ठीक आहे, यानंतर आपण ह्या गोष्टी हे करूया. आणि ही गोष्ट चांगली झाली आहे की त्यांनी क्लिअर नोटिफिक म्हणजे क्लिअरिफिकेशन दिलं आहे या प्रेस नोटद्वारे. बघा तर फ्रेंड्स, न्यूज बुलेटिनद्वारे आपल्याला बऱ्याचशा गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत की जी काही परीक्षा होणार आहे ते इंग्रजी माध्यमाच्या उमेदवारांसाठी होणार आहे. त्याचबरोबर एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला तिथे कळालेला आहे की साधन व्यक्तीची जी भरती प्रक्रिया आहे त्याबद्दल देखील शासन म्हणजे त्या विचारा विचाराधीन आहे. त्या संदर्भामध्ये जी काही समिती नेमण्यात आली होती त्याचा त्यांचा अहवाल वगैरे आला असेल, पण त्या संदर्भामध्ये एक वेगळी परीक्षा होऊ शकते असं मला वाटतं. त्याचं वेगळं काही म्हणजे त्याचे नियम वगैरे काही गोष्टी वेगळ्या असू शकतात. याच भरती प्रक्रियेमधून साधन व्यक्तीची भरती होणार नाही असं सध्या तरी दिसत आहे. पण आता आपण त्याबद्दल जोपर्यंत न्यूज बुलेटिन येणार नाही तोपर्यंत सांगू शकणार नाही, कारण त्यावर त्यांचं काम सुरू आहे. तर हे आपल्याला थोडक्यात कळालेलं आहे, कारण त्या पुन्हा इंग्रजी माध्यमासाठीच्याच जागा असणार आहे. पण इंग्रजी माध्यमामध्ये कोणाचा समावेश केला जावा यामध्ये बी एम ए इंग्लिशवाल्यांना संधी द्यावी अशी मागणी आपल्या विद्यार्थ्यांची होती आणि बहुतेक तो मुद्दा घेतला जाणार आहे. तर मग अशा प्रकारे त्यांना संधी मिळाली तर मग वेल अँड गुड, तर जेणेकरून पुढच्या म्हणजे साधन व्यक्तीच्या जागांमध्ये देखील या उमेदवारांचा समावेश होईल. बाकी तर तुम्हाला माहिती आहे की सेमी इंग्रजी किंवा इंग्रजी माध्यमासाठी कुणाचा विचार केला जाईल हे अगोदर सांगितलेलं होतं की ज्यांचं दहावीपर्यंत इंग्रजी माध्यमातून शिकले शिक्षण झालेलं आहे किंवा ज्यांचं बारावीपर्यंत इंग्रजी माध्यमातून शिक्षण झालेलं आहे किंवा ज्यांचं बी एड किंवा बी एड इंग्रजी माध्यमातून झालेलं आहे अशा उमेदवारांना इंग्रजी माध्यमातून इंग्रजी माध्यमाचे उमेदवार म्हणून हे केलं जाणार होतं. तर हे आपल्याला माहीत आहे ग्रॅज्युएशनपर्यंत इंग्रजी, परंतु ज्यांचं मग बी एस सी झालेलं आहे त्यांना इंग्रजी माध्यम नाही किंवा ज्यांचं बी एम ए इंग्लिश झालेलं आहे ते इंग्रजी माध्यमाचे नाही, हे अशा काही गोष्टी होत्या. त्यामुळे बऱ्याचशा जणांचा विरोध होता किंवा आमचं बी एस सी झालं आहे मग आमचं सगळंच इंग्लिशमधून आहे, मग आम्हाला इंग्रजी माध्यमातून का नाही. बरं, बी एम ए इंग्लिशवाल्यांनी तर तो विषय घेऊन इंग्रजी हा विषय घेऊन ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन केलं, मग त्यांचं म्हणणं की आम्हाला इंग्रजी माध्यमासाठी का घेत नाही, तर असे काही प्रश्न होते. तर आता बघूयात की इंग्रजी माध्यमासाठी कुणाकुणाचं म्हणजे कुणाला त्यामध्ये इन्क्लूड करता येईल. सध्या तरी त्यांनी दहावी म्हणजे आत्ताची भरती प्रक्रिया झाली ज्यामध्ये इंग्रजी माध्यमामध्ये दहावी बारावी किंवा ग्रॅज्युएशनपर्यंतचं शिक्षण इंग्रजी माध्यमातून किंवा मग तुमचं बाकीचं मराठीतून झालं असेल तर डी एड किंवा बी एड इंग्रजीमधून झालं असेल तरी चला, अशा प्रकारे इंग्रजी माध्यमासाठी काही क्रायटेरियाज ठरवले होते. त्या क्रायटेरियामध्ये थोडाफार जर बदल केला तर पुढच्या भरती प्रक्रियेसाठी पण तुम्हाला त्याचा फायदा फायदा होईल, जेणेकरून पुढची भरती होणार त्यासाठी म्हणजे आपली जी थर्ड टेट होणार त्यासाठी देखील जर इंग्रजी माध्यमातून बी ए एम ए इंग्रजीवाल्यांना संधी दिली किंवा बी एस सीवाल्यांना कोणाला संधी देतात माहिती नाही, तर त्यांना संधी दिली तर मग तुम्हाला तो फायदा दोन ठिकाणी होईल, साधन व्यक्तीसाठी देखील आणि पुढच्या थर्ड टेटसाठी देखील. तर पुढच्या परीक्षेसाठी शुभेच्छा. त्याबद्दल मी नेक्स्ट व्हिडिओ बनवू बनवेलच, परंतु यावर मला थोडंसं क्लिअरिफिकेशन द्यायचं होतं. आपण मागचा व्हिडिओ त्यावर बनवला देखील होता आणि बऱ्याचशा जणांच्या कमेंट देखील होत्या की मॅडम कसं आहे, काय आहे, काय पुन्हा परीक्षा घ्यावी घ्यावी लागणार का, या गोष्टी चुकीच्या आहे. कसं असतं की यूट्यूब किंवा आपलं जे प्रसारमाध्यम यासाठी असतं की जर आपण जास्तीत जास्त यावर बोललो, काही गोष्टी घडत असतील त्यावर जर आपण बोललो तर मग अशा प्रकारच्या प्रे प्रेस नोट निघून आपल्या आपले जे काही डाऊट्स आहेत ते देखील क्लिअर होतात आणि शासनावर पण दबाव पडतो की आपण काहीतरी चुकीचे डिसिजन जर त्यांच्याकडून येत असतील, जसं की कंत्राटी भरती संदर्भात असो किंवा अन्य, आता मागे कंत्राटी भरतीवर ब देखील अशा प्रकारच्या गोष्टी आल्या होत्या की कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर उमेदवार घेतले जातील आणि मग त्यांना पुढे काढता येणार नाही, त्यांना पुढे शिक्षणसेवक म्हणून सामा सामावून घेतलं जाईल. तर मग दोन दोन परीक्षा देऊन येणाऱ्यांचं काय, पुन्हा पण थर्ड टेटची तयारी करतायत काही जण, आता टी ई टीची तयारी करतायत, सी टी टीची तयारी करतायत, मग त्यांचं काय, मग कन कॉन्ट्रॅक्ट बेसिसद्वारे तुम्ही घेणार आणि त्यांनाच परमनंट करणार, अशा प्रकारचा नियममध्ये आणला गेला होता, परंतु त्याचं काही पुढे झालं नाही आहे. तर त्यासाठी विरोध कराय करण्यासाठी हे माध्यम खूप जास्त गरजेचं आहे, त्यासाठीच व्हिडिओज गरजेचे आहेत. त्यासाठी आपले व्हिडिओ बघत राहा, शेअर करत, आवडत असेल तर शेअर करत जा आणि अजूनही तुम्ही आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.